र चे चार प्रकार आहेत. इथेच एक ऑब्जेक्टिव्ह तयार होतो की र चे किती प्रकार आहेत. हा प्रश्न ऑल कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये विचारून झालेला आहे, जोड्या लावामध्ये किंवा ऑब्जेक्टिव्हमध्ये. ओके, तर र चे एकूण चार प्रकार आहेत. कसे? जे आपण अगोदर चिन्ह पाहिली त्याला नावं पण आहेत. कशी? तर बघा, पहिलं जे आहे ते आहे रिकार, जे या फॉर्ममध्ये आहे. हा रिकार कुठे असणार? दंडीच्या खाली. कळालं? हा रिकार, याला रिकार म्हणतात कारण आपल्याला माहित आहे र ला अर्धस्वर सुद्धा म्हणतात. मग हा काय आहे? री, ऋषीचा रिकार. ओके, मग दुसरा आहे की जी अशी रेष असते, ज्याला की फॉर एक्झाम्पल प काढलं आणि प लाही अशी रेष दिली, म्हणजे ही साईन पण काय आहे? रकार म्हणतात याला. काय म्हणायचं? रकार म्हणायचं. तिसरा आहे जे की कावळ्याच्या पायासारखा आहे, म्हणून याला काकपद म्हणतात. काक म्हणजे कावळा, पद म्हणजे पाय. ज्याचे कावळ्यासारखे पाय आहेत असा तो साईन, त्याला काय म्हणायचं? काकपद. कळालं? जे की र चा प्रकार आहे. तिसरा आहे रफार, जो की शिरोरेखाच्या वर दिला जातो. या र मध्ये आणि या र मध्ये कन्फ्युजन व्हायचं नाही. हा दंडीच्या खाली दिला जातो रिकार, आणि हा जो रफार आहे तो शिरोरेखाच्या वर दिला जातो. कळालं? म्हणून या शिरोरेखाच्या वर देतात त्या र ला रफार असे म्हणतात. कळालं? कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही इथे. र चे चार प्रकार आहेत. रिकार आहे जे की रीच्या स्वरूपामध्ये आणि दंडीला लागून, हा र जो की याला रकार म्हणतात, आणि हा र याला काकपद म्हणतात, आणि हा रफार जो शिरोरेखाच्या वर आहे. असे हे र चे चार प्रकार आहेत. आता याची आपण स्टेप बाय स्टेप माहिती घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आपण पहिला नियम पाहू की पहिला नियम म्हणतो की मध्ये दंड असणाऱ्या व्यंजनानंतर, मध्ये दंड असणारे व्यंजन, त्या व्यंजनानंतर र हे अक्षर आले तर त्याचे लेखन हे या रकारमध्ये होते. याला, या चिन्हाला मग रकार पण म्हणतात, पदेन रेघ सुद्धा म्हणतात किंवा ढोबळमानाने तिरपी रेघ सुद्धा म्हणतात. कळालं? जी अक्षराच्या दंडीला अशा पद्धतीने तिरपी रेघ लागते त्याला पदेन रेघ सुद्धा म्हणतात किंवा तिरपी रेघ किंवा रकार सुद्धा म्हणतात. मध्ये दंड असणारे, कळालं का तुम्हाला? जोडाक्षराचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये दंड, मध्ये दंड, अर्धा दंड, मध्ये दंड, अर्धा दंड, स्वतंत्र दंड, शेवटी स्वतंत्र दंड असे वेगवेगळे प्रकारे जो जोडाक्षरांचे प्रकार आहे ते कसे जोडले जातात त्याचं एक्सप्लेनेशन स्टेप बाय स्टेप केलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही या अगोदर पाहून घ्या, कारण या ज्या कन्सेप्ट आहेत ते त्याच बेसिसवर आहेत, त्या जोडाक्षराच्या बेसिसवर आहेत. तो बेस कळाला की तुम्हाला हे त्याची ॲडव्हान्स स्टेप लगेच समजून येईल. ओके, तर पहा, जे मध्ये दंड असणारे आहे ते व्यंजन, त्या र हे अक्षर काय आहे, ते र हे अक्षर अशा रकार चिन्हामध्ये लिहिलं जातं. फॉर एक्झाम्पल बघा, क्रोध यामधील क्र, क्रोध, तक्रार, तक्रार, व्रत, ग्रह, प्राण, भ्रमर, ऱ्हस्व. कळालं की रचं स्वरूप हे कशा पद्धतीने त्याला लावण्यात आलेलं आहे. मग याची तुम्हाला फोड करता आली पाहिजे, म्हणजेच याची मूलध्वनी बाहेर काढता आले पाहिजे. कसे काढणार? कारण जर हे काढता आलं नाही तर आपल्याला संधी कशी करायची हे कळणार नाही. अक्षरांमध्ये जो र आहे तो नेमका कशा स्वरूपामध्ये आहे. बघा, क्र मध्ये जो र रकार लागला त्याच्यामध्ये जो उच्चार होत आहे तुम्ही स्वतः उच्चार करून बघा. क्र, तर क्रचा उच्चार करताना अगोदर क उच्चारला जातो, नंतर र उच्चारला जातो. कळालं? व्र, ग्र, प्र हे असे अक्षर आहेत की ज्यांचा उच्चार करत असताना व्यंजनाचा अगोदर उच्चार व्हायला आहे. जसं की क, व, ग, प ह्यांचा उच्चार अगोदर होतोय आणि नंतर त्याचा र, त्या व्यंजनानंतर र चा उच्चार होतोय. कळालं का? हे प्रॅक्टिकल करून बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, मग मूल ध्वनी काढायला तो उच्चार हा फायदेशीर ठरणार आहे, म्हणजे तो तुम्हाला सोपा जाईल करायला. बघा, क्र मध्ये अगोदर क चा उच्चार होतोय हलंत क, नंतर र चा उच्चार होतोय हलंत र. ओके, दोन्ही व्यंजन आहेत. मग इथे काय अ हा स्वर आहे. या क्रचा फॉर्म, या क्रच्या मध्ये जे मूलध्वनी आहेत हे तीन मूलध्वनी आहेत. ओके, जे क, र आणि अ आहेत तर हे कशा पद्धतीने आले? तर हा र नेमका कसा आहे? तर हा पूर्ण र आहे. कसा काय पूर्ण आहे? कारण जो अ स्वर आहे त्याला अ स्वर पूर्ण करत आहे आणि मग हा र काय करत आहे? या क ला पूर्ण करत आधार देतोय. ओके, म्हणजे हा र, हा स्वर असलेला र हा पूर्ण पूर्ण फॉर्म मध्ये आहे आणि हा क कसा आहे? अर्धा आहे. पण हा क अगोदर उच्चारला जातो म्हणून त्याचं स्वरूप कसं असतं? त्याचं स्वरूप अशा पद्धतीने लिहून रचा फॉर्म हा अशा पद्धतीनं लिहिला जातो. पण ज्या वेळेस अशा पद्धतीनं जे र लिहिलं जातं तो र काय असतो? पूर्ण र असतो, म्हणजे त्या र मध्ये अ हा स्वर असतो. कळालं? नेक्स्ट बघा, व्र. व्रचा उच्चार करत असताना अगोदर व व्यंजनाचा उच्चार होतो, नंतर र व्यंजनाचा उच्चार होतो आणि शेवटी अ स्वराचा उच्चार होतो. प्रॅक्टिकल करून पहा. मग हा व र व्र, पण या र ला कोण पूर्ण करतोय? अ स्वर पूर्ण करतोय. मग हा व लिहिला, व यामध्ये र टाकलं, र आणि अ स्वर हा स्वरदंड म्हणा, जो की स्वरदंड म्हणू शकतो आपण याला, अ चं स्वरूप. मग असा हा र काय आहे या ठिकाणी? पूर्ण र आहे.
नेक्स्ट एक्झाम्पल ग्र. पहिला उच्चार व्यंजनाचा, दुसरा उच्चार र चा आणि तिसरा अ चा. हा स्वर अगोदर र ला पूर्ण करतो आणि हा र या ग ला, हलंत ग ला आधार देतो. ठीक आहे, असा हा ग्र. नेक्स्ट प्र. प व्यंजनाचा अगोदर उच्चार होतो, नंतर र होतो, कळालं, आणि नंतर अ चा होतो. मग अ हा या र ला काय करतो, पूर्ण करत असतो आणि हा पूर्ण र या प ला आधार देत असतो. असा हा प्र जो की काय आहे, पूर्ण र स्वरूपामध्ये आहे. म्हणजेच असं म्हणता येईल की या शब्दांमध्ये आधी व्यंजनाचा उच्चार होतो, नंतर र चा उच्चार होतो. कळालं? अगोदर व्यंजनाचा उच्चार झाला, नंतर र चा उच्चार झाला. मग जेव्हा व्यंजनाच्या नंतर उच्चार होणारा जो र आहे, म्हणजेच ह्या व्यंजनाच्या नंतर उच्चार होणारा र आहे, हा काय आहे, पूर्ण र आहे. पूर्ण र ह्याच्यासाठी आहे की जो स्वर आहे तो स्वर अगोदर र ला पूर्ण करतो, म्हणजे र हलंत र राहत नाही, असा र ज्याच्यामध्ये स्वर आहे असा र व्यंजन होतो. मग हा स्वर जेव्हा या र ला पूर्ण करतो तो हा र या अर्ध्या हलंत व्यंजनाला आधार देतो. म्हणून या ठिकाणी जेव्हा व्यंजनानंतर उच्चार होणारा जो र आहे तो पूर्ण असतो. ओके, इथपर्यंत सर्वांना कळालं? काही डाऊट असेल तर तो कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तो डाऊट क्लिअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. ओके, दुसरा नियम पहा आपला रचा. अर्धदंड असणारे व्यंजन. अर्धदंड असणारे जे व्यंजन आहे तेव्हा त्याला त्या व्यंजनाला र हे अक्षर आले तर त्यावेळेस त्याच्या र चे लेखन कसे केले जाते, अशा साईनमध्ये आणि अशा साईनमध्ये, जे की हे पोटात र दिल्यासारखं होणार. ओके, हे अशा पद्धतीनं जेव्हा अर्धदंड असणारे व्यंजन त्याच्या व्यंजनानंतर जेव्हा र हे अक्षर येते त्यावेळेस या दोन चिन्हांचा वापर होतो ॲज अ र म्हणून. मग ही अर्धदंड असणारी वर्ण नेमकी कोणती, तर ही अर्धदंड असणारी व्यंजन हे आहे जे की ट, ठ, ड, ढ, ह हे अर्धदंड असणारे व्यंजन आहे. ओके, समजलं? आणि ज्याचा खालचा भाग हा काय आहे, गोल मटोल आहे. लक्षात घ्या, इथे अर्धदंड आहेत, हे अर्धदंड तर आहेतच, पण त्याचा खालचा भाग हा गोल मटोल आहे. त्यावेळेस र चे ह्या रचना इथे पाहायला मिळतात.
फॉर एक्झाम्पल बघा, महाराष्ट्रामधील जे स्ट्र आहे तर ते स्ट्र या वर्णामध्ये, या अक्षरामध्ये किती मूलध्वनी आहेत, किती जोड अक्षर आहेत ज्याच्यापासून हा स्ट्र बनला आहे. तर बघा, उच्चार करून बघा, स्ट्र स्ट्र स्ट्र. उच्चार करत असताना व्यंजनाचा सिक्वेन्स तुमच्या लक्षात येईल की अगोदर कोणता व्यंजन म्हणला, त्याच्यानंतर दुसरा, त्याच्यानंतर तिसरा आणि शेवटी कोणता. तर स्ट्र हा जेव्हा आपण उच्चार करू तेव्हा व्यंजनाचा क्रम लक्षात येतो, तेच स्वतंत्र वर्ण हे काय आहेत, आपले मूलध्वनी आहेत. मग बघा, तर ह्या स्ट्र मध्ये सर्वात अगोदर या श चा उच्चार होणार, स या व्यंजनाचा उच्चार होणार, नंतर ट व्यंजनाचा उच्चार होणार, नंतर र व्यंजनाचा होणार आणि शेवटी अ या स्वराचा उच्चार होणार. पहा, तर या स्ट्र या अक्षरामध्ये, या संयुक्त अक्षरामध्ये हे चार मूलध्वनी आहेत. मग हे जे चार मूलध्वनी एकत्र येतात तर ते मागे पुढे येणार नाहीत. मागे पुढे आले तर या अक्षराची रचना बदलून जाईल. हा र जे स्वरानी या र ला पूर्ण केलं, हा र या दोघांना पूर्ण करतोय. कळालं? हा र या दोघांना पूर्ण करतोय, पण हा र त्याच्या स्वरूपामध्ये आहे का? नाही. त्याचा स्वरूप हे असं खाली काकपदा समान आहे. आता हा काकपदासारखा का इथे दिला? कारण या ठिकाणी जे आपले खाली गोल मोटोल वर्ण आहेत अर्धा दंडवाले, तर या वर्णांना जेव्हा रची हा फॉर्म जोडत असतो तेव्हा त्याची रचना ही या काकपदासारखी होते. का होत आहे तसं? कारण आपण जेव्हा एका वर्णाखाली हलंत लिहितो, आता या ट खाली हलंत लिहिलं तर हा झाला ट हलंत ट, ठीक आहे. पण या ठिकाणी जर आपल्याला र लिहायचा आहे अशा पद्धतीनं तर हा फॉर्म चुकीचा होईल, इव्हन त्याची रचना सुद्धा बदलली जाईल. तो ट दिसणार आहे का? नाही दिसणार. म्हणून तर ही रचना बदलू नये म्हणून आपण काही बदल करून तो नियम स्वीकारला. म्हणून हे जेव्हा जे गोलमोटोल वर्ण आहेत खालच्या साईडून त्यावेळेस र ची रचना ही काकपदासारखी केली जाते. का म्हणून त्याची रचना ही र आहे अशी जाणीव इथे झाली पाहिजे, ना की हलंत आहे अशी झाली पाहिजे. ओके, म्हणजे र या ठिकाणी आहे. हा नियम फक्त जे अर्धदंड असणारी आहेत आणि खाली गोलमटोल आहेत या वर्णांनाच लागू होणार. कळालं? हा र चा जो फॉर्म आहे जो इथे बदलला तो का बदलला? कारण असा बदलला कारण ह्यांची जी खालची बॉडी आहे ती गोल मटोल आहे आणि त्याच्यामुळे जेव्हा जर या र ची रचना आपण हा र जर या इथे लिहिला तर या वर्णाचं स्वरूप बदलल, इवन अर्थसुद्धा बदलल. म्हणून या ठिकाणी या र ला आपण या गोल मटोल वर्णांच्या खाली अशा पद्धतीनं लिहितो. कळालं? आता पहा, मग हा श आणि ट जे आहे ते एकमेकांना आधार द्यायलेत. ओके, अर्ध श हलंत श, अर्ध ट, ओके, हलंत ट. आता र हा फॉर्म आहे र, आणि हा र आपण हलंत दिला नाही म्हणून हा ऑलरेडी असा तयार झाला, म्हणून या वर्णामध्ये काय आहे? स्वर आहे. कळालं? हलंत नाही आहे इथे, म्हणून हा काय आहे? स्ट्र, अ हा स्वर असलेला हा काय आहे? संयुक्त अक्षर आहे. कळालं? नेक्स्ट उदाहरण बघा, ट्रक आणि ड्रेन. आता ड पण आहे आणि ट पण आहे, कोणतंही तुम्ही पकडू शकता. ठीक आहे, तर ड हलंत ड हलंत ट, जेव्हा ट्रक, जेव्हा ट्र चा उच्चार करतो किंवा ड्रेन ड्रेन, तर उच्चार करत असताना व्यंजनाचा उच्चार अगोदर होतो. ड किंवा ट चा या दोन्हीपैकी एक व्यंजनाचा उच्चार होतो. तुम्ही हा प्रॅक्टिकल करून पहा. बघा, मग व्यंजनाचा उच्चार अगोदर होतो, मग र चा उच्चार होतो आणि नंतर शेवटी स्वराचा उच्चार होतो. कळालं? मग हा स्वर या र ला पूर्ण करतोय. ठीक आहे, आणि हा र ह्या व्यंजनाला पूर्ण करतोय. कळालं? मग या ठिकाणी जे ट्र किंवा ड्रेन आहे त्याचे मूलध्वनी अशा पद्धतीमध्ये आहेत, म्हणून जे अर्धदंड आहेत आणि जे खालच्या साईडून गोलमटोल आहेत असे वर्ण ज्यांच्यामध्ये जेव्हा आपण र हे लिहित असतो तेव्हा त्यांच्या अक्षराखाली काकपदासारखं चिन्ह तयार करावं लागतं. I hope तुम्हाला समजले असेल. ओके.